नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अपंग महिलेस मारहाण प्रकरणी आरोपी डॉक्टरला तात्काळ अटक करण्याची मागणी. दिनांक तीस डिसेंबर रोजी डॉक्टर काळे व रोहित काळे यांच्यावर दाखल झाला होता गुन्हा. आरोपीस अटक करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे अपंग संघटनेची मागणी. अटक नाही केल्यास उपोषण करणार, पीडित महिलेचा इशारा.
हा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
कौशल्या अं, शहाजी मोहिते, गाव भोत्रा.
हा, काय प्रकरण आहे तुमचं?
अं, मी अर्जुन काळे अंबिका दवाखान्यामध्ये चार वर्षापासून काम करत होते. तिथं मला हानमार झाली.
कोणी मारलंय?
अं, रोहित काळे आणि अर्जुन काळे.
बरं, मग पुढं काय झालं?
मग मी तीन डिसेंबरला पोलीस स्टेशनमध्ये गेले होते.
हम्म.
माझी तिथं पण अं, तक्रार नोंदीला चाल ढकलच झाली.
हम्म.
मग मी सहा डिसेंबरला कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला भेटले. मग तीस तीस तारखेला मी आत्मदहनाला उतरले तेव्हा तीस तारखेला त्यांचं एफ आय आर फाटले. पण तीस तारखेपासून
कोणा कोणा विरुद्ध गुन्हा दाखल झालाय?
रोहित काळे आणि अर्जुन काळे.
बरं, आज काय तक्रार आहे तुमची आता?
आज माझी अशी तक्रार आहे की तीस तारखेला एफ आय आर फाटल्यापासून अजून पण गुन्हेगाराला काय अटक झाली नाही, चल बोलव झाली नाही. ह्यांना लवकरात लवकर अटक व्हा.
ल अटक करावी म्हणून मागणी केली आज.
हा, मी अटक करावं म्हणून मागणी केली. नाही झाली तर मी बेमुदत उपोषणला बसल.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. अपंग महिलेस मारहाण करणाऱ्या परंडा येथील आरोपी डॉक्टर अर्जुन काळे व रोहित काळे यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी अपंग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आरोपींना अटक नाही केल्यास बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचं पूज्यनगरी न्यूजशी बोलताना पीडित महिलेनं सांगितलं आहे. तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अपंग महिला कौशल्या मोहिते यांना दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी दिनांक तीस डिसेंबर रोजी परंडा पोलिसात डॉक्टर अर्जुन काळे व रोहित काळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म हात लावू नका तुम्ही, फक्त उभा राहा तुम्ही, फक्त हा उभा राहा तसं.
मात्र या प्रकरणातील आरोपी मात्र या प्रकरणातील आरोपी यांना अद्याप अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील पीडित अपंग महिला कौशल्या मोहिते या डॉक्टर अर्जुन काळे यांच्या परंडा येथील हॉस्पिटलमध्ये सफाई कामगार म्हणून काम करीत होत्या.
त्यावेळी मेडिकल चालक रोहित काळे हा कौशल्या यांना सतत लंगडी म्हणून चिडवत होता. त्याला समज द्यावी अशी तक्रार डॉक्टर अर्जुन काळे यांच्याकडे केली असता याच कारणावरून वाद झाला व डॉक्टर काळे यांनी रोहित काळे यांना या बाईला हाण म्हणून सांगितल्याने कौशल्या मोहिते यांना मारहाण केली व त्या खाली पडल्या असताना डॉक्टर अर्जुन काळे यांनी हात धरून ओढत नेले व जीवे मारण्याची धमकी दिली होती. अशी फिर्याद अपंग महिला कौशल्या मोहिते यांनी दिल्याने डॉक्टर अर्जुन काळे व मेडिकल चालक रोहित काळे यांच्यावर दिनांक तीस डिसेंबर रोजी परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाही. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनावर दिव्यांग संघटनेचे घोडके, दिव्यांग प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल शेळके, जिल्हा अध्यक्ष पांडुरंग मिसाळ, तुकाराम जाधव, जांबुवंत सुरखसे, गणेश वाघमारे, श्रीमंत कांबळे, उर्मिला वाघमारे, अनिल माने, दत्ता रणभोर, दत्तात्रय क्षीरसागर, मुख्तार मुजावर, अविनाश शिंदे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.